नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातून सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्र राज्य 24 ऑगस्टला संपूर्ण महाराष्ट्र राज्य बंद. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. 24 ऑगस्टला महाराष्ट्र बंदचे हाक. बदलापुरातील शाळेतील चिमुकलीवर अत्याचार प्रकरणात महाविकास आघाडी आक्रमक झाली आहे. तसेच त्यांनी 24 ऑगस्टला महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपण महाविकास आघाडीच्या विचारांशी सहमत आहात का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. महाविकास आघाडीची बैठक झाली, यात हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. घडलेली घटना खूपच दुर्दैवी आहे. त्याचा निषेध करण्यासाठी हा बंद पुकारला जात असून यामध्ये महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष सामील होतील असे स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. दरम्यान या प्रकरणात 20 ऑगस्टला म्हणजे आजच्या दिवशी मोठे आंदोलन देखील करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. महाराष्ट्र पूर्ण 24 ऑगस्टला बंद असणार आहे, अशा प्रकारचा एक मोठा निर्णय महाविकास आघाडीने घेतलेला आहे. आपण या बंदमध्ये सामील होताल का? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.